नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास दक्षिण गोवा लोकसभा मतदारसंघ काबीज करण्यासाठी भाजप आणि काँग्रेसनं सर्व पणाला लावली आहे मात्र मतदारांचा कौल कुणाला असेल हे निवडणूक निकालानंतर स्पष्ट होणार आहे घेऊया एक आढावा तर आम्ही सध्या दक्षिण गोव्याच्या एंट्री गेटीचे साऊथ गोवा डिस्ट्रिक्टी सुरवात जाता हो जाऊन असा जुवारी पूल तुम्हाला खबर केबल स्टँड असो पूल आणि एक टाईम आशिल् जेव्हा मडगाव वचप्र ट्रॅफिकान आम्ही सारखे जाम पडता आता सुरळीतपणा सारखे मडगाव पकता वास्को पाव शकता टायमार एअरपोटार पाव शकता तर व जॉन असा जुवारी पूल आम्ही आता पुढे वचया सऊथ गोव आणि लोकांना उलया की सध्या जे जे राजकारण असा तुम्हाला खबर असा की पार्लमेंट्री इलेक्शन असा आणि दक्षिण गोवा ही जी कॉन्स्टिट्युएन्सी असा भीतली डिस्ट्रिकातली जर एक कॉन्स्टिट्युएन्सी सोडत नॉर्थ गोवा गेला ती प्रियोर कॉन्स्टिट्युएन्सी तर बाकीच जो कॉन्स्टिट्युएन्सी मिळून साऊथ गोवा हे पार्लमेंट्री कॉन्स्टिट्युएन्सी जाता आणि हा सात तारखे इलेक्शन असा टोटल कॅन्डिडेट जाऊन सा असतात आठ कॅन्डिडेट आता ह्या आठ कॅन्डिडेट्सांतर पोळपास गेल्या खरी जी लढत असते ती थी मेन तीन कॅन्डिडेट्सां भीत असतात आणि लोकांमधे आम्ही जाणा जाऊन घेऊया की सध्या वारे कसे असा दक्षिण गोयात तसेच लोकांचे म्हणणे किती असा गोयन बी जे पी सरकार बरे काम केलेले असा मोदी सरकारान लोकां फुकट रेशन दिलेले असा माझे घरां धाव असा त्यांुकट रेशन मिळतात त्यांन्यात दीड हजार दोन हजार मेळात ते त्यांना भरपूर आधार जाता एक म्हणजेपमेंट डेव्हलपमेंटा खात्री कसे जी हेजे वतीनं डेवलोग्में� पहिली जली कामं पण ती आता बी जे पीच्या सुभाष सर हा पण ते कामाची पद्धत त्या लेवलाचे राहून ले सगळी कामं जीवन कळमा गावात जे की कडेन व्हले ते झाले ना अशें ना तो तेका लागून ते बी जे पी बी जे पीच्या कशें आपल्या करता न्ही आनी बी जे पी नामं दिसता ना की काँग्रेस कॅन्डिडेट दे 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 बेटर देन दे बी जे पी कॅन्डिडेट पल्लवी मॅडम आमगेली कॅन्डिडेट ती एक बायल मनीस मोदी सरकारान तिका निवडून हाडपा लागून कॅन्डिडेट उभी केला आम्ही सगळी बायलो हांगा खुशेन तिका निवडून हाडटली ती एक मनीस फुडें सगळून कित करतली आमक आशा धेंपेचे मगे कांय ना पयली पहिली आशिल्ली गोंयांत आमी कांय के के काय केन्नाय केमां लागल ना आणि कितें किती म्हाका खबर ना पण डेंपेबद्दल मग काहीच वाईट पड ना ती बी जे पीक घर गर धाडपाक गरज असा फुडली पांच धा वर्सां परत इश्यू ना इशू ने दिसता बी जे पी सरकार आमचे खूप खाली सतरा वर्ष बारा वर्सांचा चाललं बारा वर्षांत जो विकास झाला तो सतरा वर्सां भीत काँग्रेसीन विकास भी केला ना आमचे रस्त्याचे डॅवलॉपमेंट पहिले जे अटल शेतू झाला ह्या पाच वर्सां अटल शेतू झाला जुवारी ब्रिज झाला आणि पोपोळे टू हांग म्हापसा पर्यंत नॅशनल हायवे झाली प्रत्येक हॉस्पिटला डॅवलॉपमेंट बरं झालं कोरोना टायमारे भर त्यांच्यानी भरपूर हेल्प केले गोयकारा पण परिस्थिती अशी असा की लोक शिकपा बेजारतले शिकपाक ड्रायव्हिंगा करतो ता बसून आता शिक्षण बिकॉम जाऊन ड्रायव्हिंग हो ना तो ना तो नारा असा की चारशे पाड म्हणजे मोदी सांगले असा काल पण मध्य हातूक वास्को वेळ्या सारख्या गावात आमचा खरो खरं इतले भव लोक संख्येन पन्नास हजाराच्या वयर लोक गेल्ले असतात पन्नास हजार लोक असो उमेद असा की परत एकदा आम्हाला डबल इंजिन सरकार मोदी सरकार परत जायक आणि हेच मोदी सरकार भीत आम्ही दाखवून काँग्रेसी हे राहुल गांधी सगळे काबार घोलेकडे असा म्हणून डबल इंजीन सरकारा भीत मोदी सरकार चारशे पार हे कर अवश्य प्रभू हे जातलो इलेक्शन म्हटले ते हे इलेक्शन म्हटले इट इज ते कास्ट क्रीड जेंडर ये ना हे सिंपल लॉजिक आम्ही चितू आहे गुड ओ बॅड हमको

बी पयशे मेळटा देड हजार आणि आमकां जाण्टेल्यांक बी दोन हजार मेळा आणि सगळे आमक बरे हा की बार चार पार, फेर एक बार मोदी सरकार आमक दिसता पल्लवी टेम्पो निवडून जाय आणि निवडून आमकां स्पोर्ट्सा स्पोर्ट्सांमार्फत म्हळ्यार चेस टुर्नामेंट बॅडमिंटन टुर्नामेंट जावं स्पोर्ट्सा मार्फत खूप आमकां आमच्या भुरग्यांक फुडें व्हेल्ली जाय जशें आमी पल्लवी डॅम्पोय डॅम्पोय आसा ते ते इंजिन हितूंतल्यान इंडस्ट्री इंडस्ट्री तातूंत येयल्ली आसा जशें म्हळ्यार मायनींग जावं जावं इंडस्ट्रियल जावं जशें आमचे सद्या पय सांगार कश्टी ह्या गांवांत अपरान पान सारको डॅपो कंपनीचो आसलेलो ते कांय कारणा खातीर बंद पडलेलो आसा तो चालू जाल्यार आमचे समज दोनशे अडेशे भुरगे आमचे लोक थंय कामाक चालू आसलेले Ansamal waktu satah terakhir la tu, dampaknya upahan per tahun 40 apa sahaja.